नाशिकरोड येथील साई गणेश देवरे यांनी यंदाच्या गणेशोत्सवात आपल्या घरात एक सुंदर गावाचा देखावा साकारलाय. साई यांचा हा देखावा ग्रामीण जीवनाचा जिवंत प्रतिबिंब दाखवणार आहे. शेतकऱ्यांच्या दिवसभराच्या कष्टाचं चित्रण यामध्ये दिसून येत आहे, जिथं शेतकरी शेतामध्ये काम करत आहेत आणि गणपती बाप्पा बैलगाडीवर विराजमान झाले आहेत असा हा देखावा आहे. साईनं आपल्या या कलाकृतीचं नाव गणेश मळा असं ठेवलंय. या देखाव्यात शेत, विहीर, तलाव, नदी, बैल, घरासमोरील तुळशी वृंदावन आणि गावातील पारंपरिक जीवनशैलीचं अत्यंत सुंदरपणे त्यानं चित्रण केलेलं आहे. शेतकऱ्यांचं जीवन, त्यांच्या कष्टाची महती आणि गावात उत्साहात साजरा होणारा गणेशोत्सव हे सगळं ह्या देखाव्यात प्रभावीपणे मांडलं गेलं आहे. संपूर्ण गावाच्या वातावरणात झाडं, फुलं आणि खेड्याचं नैसर्गिक सौंदर्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. या देखाव्यामुळे ग्रामीण संस्कृतीचं महत्त्व आणि तिचा अभिमान अधोरेखित होता तो. शहरात राहणाऱ्या युवकांनाही आपल्या गावाचं, आपल्या परंपरांचं आणि संस्कृतीचं जतन करावं असं वाटावं इतका सक्षम संदेश या माध्यमातून त्यानं दिला आहे. या देखाव्याची विशेषता म्हणजे यात सादर केलेलं खेड्यातील साधंपण आणि आनंदी जीवन. साईच्या या देखाव्याचं परिसरात सर्वत्र कौतुक होत असून हा देखावा गणेशोत्सवाचं मुख्य केंद्र ठरतोय.
माझे नाव साक्षी गणेश देवरे आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणपती बसवलेले आहेत आणि सुंदर असा गावाचा देखावा केलेला आहे. तर ह्या गावात सगळे आहेत, शेतकरी कसे राबत आहेत, कसे काम करत आहेत ते आम्ही दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाही बैलगाड्यावर विराजमान आहेत. त्यांच्यासमोर सगळे शेतकरी कसे काम करतात, गावातले सुंदर देखावा आम्ही मांडलेला आहे. गावातले घरं, ग बैलगाडा, माणसं हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती सारे प्राणी असतात गावात हे सगळं दाखवलेलं आहे आणि सगळं गावाच्या प्रमाणे केलेलं आहे. झाडावरच्या चिमण्या, विहीर व शुद्ध नदी जिच्यात काहीही प्रदूषण नाहीत असं ह्या गावाची नदी आहे. या गावाला आम्ही गणेशमळा असं नाव दिलेलं आहे. तर आमचा प्रयत्न हा होता की सगळ्यांनी आपल्या गावाची संस्कृती नीट जपली पाहिजे.
माझं नाव साई गणेश देवरे आहे. मी गावाचा देखावा केला आहे. मी इयत्ता आठवीमध्ये आहे. Nashik रोडला राहतो. तर मग आम्ही शहरामध्ये राहतो, पण गावाचा देखावा सादर केला आहे स सगळ्यांसमोर. आणि आम्ही घरं बनवले गावात जसे असतात तसे, विहीर के दाखवली आहे, तुळशी वृंदावन आहे, गावातली माणसं आहे, बैलगाडा आहे. आम्ही शिवाय गणपती पण बैलगाड्यावर बसलेला घेतलेला आहे. आम्ही जसं गावावर गावाकडे नदी असते, नदी दाखवली आहे. जसं झाडे झुडपे असतात, त्याच्यावर चिमण्या बसलेल्या असतात, ते दाखवलेलं आहे सर्व. आणि आणि आम्ही शेतकरी काम करताना दाखवलेले आहे. गावात गणपती उत्सव कसा साजरा करताय हे दाखवलेलं आहे सर्व. आणि गणपती जसे शेतकरी काम करतात तसं सर्व दाखवलेलं आहे. अजून सर्वांना एक विनंती आहे, गावातली संस्कृती ही सर्वांनी जपलीच पाहिजे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड, Nashik.